गेल्या महिन्यात मोहोळ शहरातील मुख्य रस्त्यावरील दोन मोबाईल शॉपी फोडून चोरी करणारा संशयित मोहोळ पोलिसांच्या जाळ्यात सापडला असून त्याच्याकडून पोलिसांना 1,05,000चा ऐवज हस्तगत करण्यात यश आले आहे. शीतल शामराव कोळके, राहणार नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे संशयिताचे नाव आहे. ही चोरी उघड झाल्याने शहरातील व्यापाऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 18 ऑगस्ट 2025 रोजी रात्रीच्या सुमारास मोहोळ शहरातील मुख्य रस्त्यावरील व जुना पोलीस ठाण्यापासून हकेच्या अंतरावर असलेल्या शिवानी मोबाईल शॉपी व शिंगाडे मोबाईल शॉपी या दोन दुकानाचा पत्रा उचकटून आतील महागडे mobile, tab, bud, smart watch असा एकूण 1,83,000चा माल चोरून नेला होता. ज्या प्रकरणी मोहोळ पोलिसात फिर्याद दाखल झाली होती. मोहोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरी करणाऱ्या इसमाबाबत माहिती मिळवली असता तो शीतल कोळकी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्याचा शोध घेण्यासाठी या गुन्ह्याचे तपास पथक कोल्हापूर येथे रवाना झाले होते. मात्र शीतल कोळके हा सांगोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी करताना मिळून आल्याने मोहोळ पोलिसांनी त्याला चौकशीसाठी मोहोळ पोलीस ठाण्यात आणले असता त्याने मोहोळ शहरातील मुख्य रस्त्यावरील मोबाईल शॉपी फोडून चोरी केल्याची कबुली दिली व 1,05,000चा मुद्देमाल पोलिसांना काढून दिला.